मध्ययुगीन कालखंडात सोळाव्या शतकात राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊंनी दोन छत्रपती घडवले आणि ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, पराक्रम या तत्वांवर सूत्रावर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व महाप्रतापशाली शूरवीर पराक्रमी छत्रपती संभाजी महाराज यांना बाळकडू देऊन अठरा पगड जाती जमातींचे मावळे एकत्रित करून रयतेवर नियंत्रित ठेवून समर्पित भावनेनं रयत चालवून कार्य करणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ या स्वराज्याच्या नियंत्रक होत्या, असं प्रतिपादन एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गुणवंत यच मिसलवाड यांनी केले. ते महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी डेपो नांदेड आगार इथं दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांची चारशे अठ्ठावीसावी जयंती तर युगपुरुष युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची एकशे त्रेसष्टावी जयंती राष्ट्रीय युवा दिन म्हणून मोठ्या उत्साहात संयुक्तरित्या सा जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आले. या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम सोहळ्यात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. सर्वप्रथम रापम आगाराचे वाहतूक निरीक्षक मयूर तेलंगे यांच्या हस्ते राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर चार्जमन योगेश्वर जगताप यांच्या हस्ते युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ते पुढे बोलताना प्रमुख वक्ते म्हणून गुणवंत यच मिसलवाड यांनी आपल्या भाषणात म्हणाले की स्वामी विवेकानंद यांनी चला युवकांनो उठा, कामाला लागा, जोपर्यंत काम संपत नाही तोपर्यंत थांबणेही नाही आणि माघारही नाही असं निक्षून त्या काळी भारत देशातील युवकांना आदर्शयुक्त संदेश देऊन राष्ट्रासाठी कार्य करा असं सांगणारे स्वामी विवेकानंद म्हणजेच युवकांचे स्फूर्तिस्थान होय. अशा या दोन्ही महान व्यक्तिमत्वांचा आदर्श घेऊन आपण सर्वांनीच समाजाप्रती देशाप्रती कार्य करण्याची जी काळाची गरज आहे असंही शेवटी बोलताना आपल्या भाषणात म्हणाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून चार्जमन योगेश्वर जगताप, वाहतूक निरीक्षक Mayur Telange, chargeman Sandeep Bodhankar, S T mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड, पाळी प्रमुख संजय खेडकर, वरिष्ठ लिपिक संतोष ढोले, सुरेश फुलारी, वैशाली कोकणे, सुनीता हुंबे, लक्ष्मी पाटोदेकर, यांत्रिक गोदावरी पंडित, प्रियंका कांबळे, गोविंद तेलंग, यांत्रिक मयूर गायकी, वैभव लोखंडे, अश्लेषा राठोड, प्रियंका कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी रामप आगारातील कष्टकरी कामगार कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक सन्माननीय आदरणीय माननीय श्री मयूर तेलंगे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आजच्या या जयंतीनिमित्त स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करावं व या ठिकाणी अभिवादन करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आपल्या राज्य परिवहन मंडळ नांदेड आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक सन्माननीय मयूर तेलंगे सर. हा, आता सर्वांनी समोर बघायचं आहे. आता ग्रुप फोटो सर्वांची आली पाहिजे, चार पाच. आणि भगिनींनो, आज या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांची आज चारशे अठ्ठावीसवी जयंती आहे व तसेच स्वामी विवेकानंद यांची एकशे त्रेसष्टवी जयंती आहे. त्यानिमित्त आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या आगाराचे चार्जमॅन प्रभारक आदरणीय योगेश्वर जगताप सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पमाला अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. आज एकशे त्रेसष्टवी जयंती आहे, त्यानिमित्त मी त्यांच्या जीवन कार्यावर थोडक्यात प्रस्तावना मांडून माझं मनोगत व्यक्त करतो, प्रकाश टाकतो, भाष्य करतो. मित्रांनो, राजमाता राजमाता मा जिजाऊ ह्या स्वराज्याच्या नियंत्रक होत्या, तर स्वामी विवेकानंद हे युवकांचे स्फूर्तिस्थान होते. या दोन्ही महापुरुषाबद्दल खूप मोठं साहित्य आहे, खूप मोठा इतिहास आहे, सांगण्यासारखं बरंच काही आहे, परंतु मी जास्त त्यांच्या इतिहासातल्या खोलात जाणार नाही. थोडक्यात मी या ठिकाणी दोन्ही महापुरुषांविषयी दोन शब्द मांडतो. मध्ययुगीन कालखंडामध्ये मध्ययुगीन कालखंडात सोळाव्या शतकात राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊंनी दोन छत्रपती घडविले आणि ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, पराक्रम या तत्वावर, या सूत्रावर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व महाप्रतापशाली शूरवीर पराक्रमी छत्रपती संभाजी महाराज यांना बाळकडू देऊन अठरा पगड जाती जमातींचे मावळे एकत्रित करून रयतेवर नियंत्रण ठेवून समर्पित भावनेने रयत चालवून कार्य करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ या स्वराज्याच्या नियंत्रक होत्या. मित्र, इतिहास भरपूर मोठा आहे. आता स्वामी विवेकानंदावर थोडस मी भाष्य करतो आणि मग म्हणजे दोन शब्द या ठिकाणी थांबविणार आहोत. मित्रांनो, अठराव्या शतकामध्ये स्वामी विवेकानंद हे युवकाचे स्फूर्तीस्थान होते. त्या काळी स्वामी विवेकानंद यांनी म्हटलं आहे की चला चला युवकांनो, उठा, कामाला लागा. जोपर्यंत जोपर्यंत काम संपत नाही, काम होत नाही, तोपर्यंत थांबणे नाही, असं निक्षून त्या काळी अठराव्या शतकात स्वामी विवेकानंद या भारतातल्या तमाम युवकांना निक्षून सांगितलेलं आहे. मित्रांनो, या प्रवासी सेवेमध्ये काम करत असताना आपण एक कष्टकरी कामगार कर्मचारी आहोत. हे शब्द आपल्याला खूप आधी अतिशय चांगल्या प्रकारे लागू होत आहे. म्हणजे आपण काम करतो या क्षेत्रामध्ये, जोपर्यंत काम संपत नाही तोपर्यंत थांबणे नाही आणि माघारी नाही, असे निक्षून भारत देशाच्या युवकांना आदर्शयुक्त संदेश देऊन राष्ट्राप्रती प्रती समाजाप्रती कार्य करा असे सांगणारे स्वामी विवेकानंद म्हणजे युवकाचे स्फूर्तीस्थान होते. अशा या दोन्ही महान महापुरुष व्यक्तिमत्वांचा आदर्श घेऊन या आधुनिक काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण, विशेष करून युवा पिढी, सर्वांनीच कार्य समाजाप्रती देशाप्रती करणे ही काळाची गरज आहे. मित्र, स्वामी विवेकानंद हे अमेरिकेतल्या शिकागोमध्ये अठराव्या शतकामध्ये या तमाम भारत देशासहित जगातील जागतिक धर्म परिषदेमध्ये भाषण करताना एक वाक्य त्या ठिकाणी उच्चारलं, माय सिस्टर्स is brothers. हे शब्द त्यांनी वाक्य उच्चारल्यानंतर सलग सतत तीन मिनिट टाळ्यांचा कडकडाट झाला. असं एवढं मोठं महान कार्य या दोन्ही महापुरुषांचं आहे. भरपूर इतिहास आहे त्यांचा, भरपूर मोठा साहित्य आहे, परंतु वेळेअभावी मी या ठिकाणी माझे या प्रस्तावनाचे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत. Thank you. आपण सर्वजण या जयंती कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. सर्वांना धन्यवाद देऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. Thank you.